बाभुळगाव येथील स्थानिक प्रताप विद्यालयात भारतीय स्वातंत्र्याचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. शासन परिपत्रकानुसार हर घर तिरंगा अभियान दिनांक दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान घ्यावयाचे असल्यामुळे महाविद्यालयामध्ये दोन ऑगस्टपासूनच विविध कार्यक्रमाचे आयोजन करून अभियान संपन्न करण्यात आले. या अभियानांतर्गत तिरंगा रांगोळी स्पर्धा, तिरंगा विविध कलाकृती स्पर्धा, तिरंगा रंगभरण स्पर्धा, तिरंगा राखी स्पर्धा, तिरंगा रॅली यात्रा, तिरंगावरील राष्ट्रीय प्रश्नमंजुषा, एक पेड माँ के नाम, बालचित्रकला स्पर्धा, सेल्फी विथ तिरंगा असे अनेक विद्यार्थ्यांमध्ये मातृप्रेम निर्माण करणारे तथा देशप्रेम वृद्धिंगत करणारे विविध उपक्रम शाळेच्या प्रमुख मुख्याध्यापिका स्वाती घोडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घेण्यात आले. हे उपक्रम राबवित असताना उमाकांत राठोड व मनोज नगराडे यांनी अभियानादरम्यान विविधांगी समस्त उपक्रम राबविण्यासाठी विद्यालय व परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले तथा उचित मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे महाविद्यालय तथा परिसरामध्ये दोन ऑगस्टपासूनच तिरंगामय वातावरण निर्माण झालेले दिसले आणि आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. आजच्या दिवशी पण काही निवडणूक विद्यार्थ्यांच्या माध्यमातून देशभक्तिमय सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. याच कार्यक्रमादरम्यान शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस आणि पंचवीस मधील इयत्ता दहावी तथा बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, शाळेतील विद्यार्थी हेच आमचे धन आणि हाच आमचा अभिमान या विद्यार्थी केंद्री विचारातून प्रताप शिक्षण मंडळातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांनी विद्यालयाविषयी, शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमादरम्यान सर्वांचे प्रेरणास्थळ मंडळाचे अध्यक्ष सुभाषराव घोडे, गोपाळराव खडसे, प्रकाशचंद्र छाजेड, जयंतराव घोंगे, भारत इंगोले, अनिल घोडे, त्र्यंबकराव दौलतकर, पद्माकर बाबू व आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप वडते यांनी केले तर आभार देवेंद्र आत्राम यांनी मानले.